विरदा येथे श्री हनुमान मंदिरात महाआरतीचे आयोजन. श्री विठ्ठल मंदिर ट्रस्ट व युवक मित्र मंडळाच्या संयुक्त विद्यमाने 3 महिन्यांपासून विरदा, तालुका यावल येथील हनुमान मंदिरात दर शनिवारी हनुमंतरायांची आरती व हनुमान चालिसा पठण आयोजित केले जाते. सदर वेळेत आरतीनंतर प्रसाद सुद्धा वितरित केला जातो. हनुमान चालिसा व हनुमानाच्या आरतीला सर्व ग्रामस्थ प्रतिसाद देतात व आरतीचा लाभ घेतात. या अंतर्गत 31 ऑगस्ट 2024 रोज शनिवारी महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. या महाआरतीसाठी सावदा येथील स्वामीनारायण मंदिराचे कोठारी स. हु. शास्त्री स्वयंप्रकाशदासजी व स. हु. शास्त्री भक्तिप्रियदासजी यांना आमंत्रित करण्यात आले होते. प्रारंभी प्राध्यापक नंदकिशोर सोनवणे यांनी प्रास्ताविक केले. श्री विठ्ठल मंदिर ट्रस्टचे चेअरमन सुनील चौधरी यांनी स. हु. शास्त्री स्वयंप्रकाशदासजी यांचा सत्कार केला. नंतर स. हु. शास्त्री भक्तिप्रियदासजी यांनी भाविकांना मार्गदर्शन केले व गावकऱ्यांनी राबवलेल्या कार्यक्रमाचे कौतुक केले. याप्रसंगी मंदिर ट्रस्टचे विश्वस्त दिलीप खाचणे, सतीश चौधरी, सोपान चौधरी, भानुदास पाटील, राकेश पाटील सर योग शिक्षक यांच्यासह इतर मान्यवर, भगिनी वर्ग, तरुण वर्ग व भाविक भक्त उपस्थित होते. या महाआरतीच्या आयोजनात अमोल वारके यांच्या मार्गदर्शनात तरुण वर्गाच्या टीमचे खूप सहकार्य लाभले. तसेच श्री दोधू चौधरी व वसंत खाचणे यांच्या सुद्धा सहकार्याने सोहळा संपन्न.